थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये महनीय शिक्षणतज्ज्ञ जे. पी. नाईक यांची माहिती पाहूया. शिक्षणतज्ज्ञ जे. पी. नाईक यांचा जन्म पाच सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी कोल्हापूर जि जिल्ह्यातील बहिरेवाडी गाव येथील हरी घोटगे यांच्या घरी झाला. त्यांचे मूळ नाव विठ्ठल हरी घोटगे. स्वातंत्र्य संग्रामाचा घरातील लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी आपले नाव बदलून घेतले. पुढे तुरुंगात, कोर्टात व सरकारी दप्तरातही जयंत पांडुरंग नाईक असं नाव त्यांनी धारण केले. बालपणापासून जेपींनी दारिद्र्याची झळ कशी असते ते स्वानुभवाने समजून घेतलेले होते. शिक्षणाबरोबर शेतीकाम, म्हैस चारणे, गुरे राखणे, प्राथमिक शिक्षक, अनवाणी भटका डॉक्टर, स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणवेत्ता, शिक्षणाचा भाष्यकार व इतिहासकार, शिक्षण संस्थाचा संस्थापक, सरकारी शिक्षण सल्लागार, आंतरराष्ट्रीय शिक्षण तज्ज्ञ अशा बहुआयामी कार्यात उत्साहाने आणि निस्वार्थी निष्ठेने आठ दशके न थकता घोडदौड केली. जीवनाकडे पाहण्याचा गांधीजींचा दृष्टिकोन, सकारात्मक विचार यामुळे शिक्षणातून मानवी समूहाला पृथ्वीतलावर चिरस्थायी संस्कृती निर्माण करणे शक्य आहे असा त्यांचा दृढ विश्वास होता. हे स्वप्न प्रत्यक्षात यावे यासाठी सतत कृतिशील असत. नवी संस्कृती निर्माण करून तिचा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी सर्वांचे पुनर्शिक्षण करण्यावर भर दिला. धारवाड जिल्ह्यातील उप्पिन बेटगेरीवरील गावी शिक्षण आणि विकासाच्या कल्पका कल्पनांना हा पहिला प्रयोग त्यांनी केला. तुरुंगात असताना अभ्यासलेल्या वैद्यकीय ज्ञानाचा उपयोग करून प्राथमिक शिक्षण साक्षरतेची सुरुवात त्यांनी केली. त्याचवेळी स्वतःच्या उपजीविकेसाठी नोकरी करायची नाही असा निर्णय त्यांनी घेतला. प्रमुख गावकऱ्यांबरोबर चर्चा करून शाळा व दवाखाने काढण्याची योजना त्यांनी तयार करून प्रत्यक्षात राबवली. गावातील प्रत्येक जणाने पाळ्या पाळीनेप्रमाणे भाकरी व दही असं जेवण द्यायचे असं ठरवले. त्याच ठिकाणी दोन तीन तरुण मुलांच्या मदतीने त्यांनी शाळा व दवाखाना एकत्र चालविण्याचा यशस्वी प्रयोग केला. काही महिन्यातच गाव साक्षर, रोगमुक्त आणि स्वच्छ झाले. बाजारात गावाप्रमाणे जाण्यासाठी टेकडी फोडून रस्ता काढण्याचा पराक्रम देखील त्यांनी एकोणीसशे बत्तीस ते सदतीस या पाच वर्षात गावकऱ्यांसमवेत केला. या कार्यामुळे Mumbai governor sir Frederick Sykes ग्राम सुधारणा ढाल उप्पिन बेटिगेरीला जेपींच्या लोकजागृती व नियोजनबद्ध कार्यानंदाला मिळालेली पावती होती. मार्च एकोणीसशे पंचावन्नमध्ये स्नेहीजनांच्या आग्रहास्तव त्यांनी चित्राताई ना नाईकांशी आंतरजातीय विवाह केला.
शिक्षणाची पुनर्रचना. कोल्हापूर संस्थानात अंशवेळ शिक्षण सल्लागार म्हणून एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी काम केले. कामाचा झपाटा, विकास कार्याची जाण, विलक्षण सम स्मरणशक्ती आणि निस्वार्थी वृत्ती यामुळे त्यांची विकास कार्याचे सचिव या नवीन पदाची निर्मिती करून नेमणूक केली. त्यावेळी शिक्षणमंत्री डॉक्टर पी सी पाटील या आपल्या चरित्रात लिहितात, जे पींनी दोन अटी सांगितल्यावर म्हणजेच एक पै मला महिन्यातून तीन दिवस सुट्टी मिळावी, दोन पगाराची अट नाही, हा पण तो कमीच असावा. भूमिगत असताना ते एक प्राथमिक शाळा उघडली होती. तिच्या व्यवस्थेसाठी मला कधी कधी जावे लागेल. मला पगार दरमहा सतरा अठरा रुपये बस होईल. अहो, पण तुम्हाला जेवायला लागते की. आता मी कोठेतरी जेवतोच की. शेवटी कसेतरी पन्नास रुपये पगार घ्यायचे त्यांनी मान्य केले. त्यापेक्षा जास्त ते घेईच ना. पंचवार्षिक योजना सचिव. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये विकासाची पंचवार्षिक योजना तयार करण्यात आली. त्यांचे अध्यक्ष डॉक्टर धनंजयराव गाडगीळ आणि सचिव नाईक साहेब होते. भारतातील ही पहिली पंचवार्षिक योजना होती. त्यात एक जमीन, पाणी, वनस्पती आणि खनिजे इत्यादी नैसर्गिक संपत्तीचा विकास. दोन नैसर्गिक सुविधांमुळे विकास, निव्वळ ज्ञान सम साधनेच्या पलीकडे नेऊन सांस्कृतिक प्रगतीसाठी त्यांची योजना. तीन लोकशाहीमध्ये रुची घेऊन जनतेचे तिच्यात सहभागी होण्यासाठी लोकमताला चैतन्य प्रदान. चार स्थानिक पातळीवर विशेष बुद्धिमान व्यक्तींना खास प्रशिक्षण देऊन कार्यक्षमता व प्रामाणिकपणा आणि लोकसेवेची भावना इत्यादीचा आदर करणाऱ्या प्रशासन व्यवस्थेची निर्मिती. आणि पाच संस्कृती संवर्धनासाठी जनतेच्या नैसर्गिकरित्या उपलब्ध केल्या असलेल्या कलागुणांना आणि क्रीडा, खेळ या परस्परांना उत्तेजन देणाऱ्या उपाययोजनांची परिपूर्ती, विकास व शिक्षणाचे हे पाच उपविभाग त्यांच्या या योजनेत व एकोणीसशे एकावन्नच्या भारतीय समाज विकास मोहिमेत खूप साम्य आहे. भारतीय शिक्षण आयोग सचिव. वैज्ञानिक डॉक्टर डी एस कोठारी भारतीय शिक्षण आयोगाचे अध्यक्ष आणि सचिव म्हणून जे पी नाईक यांची नियुक्ती केली. सदस्यांमध्ये Bharat, France, America, England, Russia व जपान येथील शिक्षणतज्ज्ञांचा समावेश होता. आयोगाचा कार्यकाल पंधरा जुलै एकोणीसशे चौसष्ट ते पंधरा जुलै एकोणीसशे सहासष्ट. या दोन वर्षात कोठारी शिक्षण आयोगाचा संपूर्ण ड्राफ्ट जे पी नाईकांनी लिहिलेला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांची चर्चा झाली. शैक्षणिक संस्थांची स्थापना इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन स्थापना करून शिक्षणविषयक जुनी ऐतिहासिक कागदपत्रे प्रसिद्ध करण्याचे काम त्यांनी केले. ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तरुण संशोधकांना उत्तेजन देऊन शिक्षणावरील अनेक ग्रंथ प्रकाशित केले. भारतीय समाजविज्ञान संशोधन परिषदेची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. तिच्या पायाभरणीचे काम त्यांनी केले. मैनी विद्यापीठ गारगोटी या संस्थेची स्थापना करून खऱ्या अर्थाने ग्रामीण विद्यापीठाची व मुक्त विद्यापीठाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण पुरी परिषद इत्यादी संस्था स्थापनेसाठीही त्यांनी अथक प्रश्न परिश्रमाने आराखडे तयार करून संबंधितांना प्रेरणा दिली. एकोणीसशे सत्तर हे वर्ष युनेस्कोने जागतिक शिक्षण वर्ष म्हणून जाहीर केले होते. एक ग्रंथलेखन. विविध समित्यांच्या अहवालाने लेखन नाईक यांनी आनंदाने केले आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये दुर्गाबाई देशमुख समितीचे स्त्री शिक्षणावरील समितीचा अहवाल, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे अठ्ठावन्न मुंबई राज्यातील शिक्षण खात्याचा इतिहास, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पूर्व प्राथमिक समितीचा अहवाल, एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकसष्टपर्यंतच्या भारतीय शिक्षणाचा लिहिलेला प्रचंड मोठा ग्रंथ एकोणीसशे चौसष्टमध्ये एन सी ई आर टीने प्रसिद्ध केला. एकोणीसशे सदतीस ते सहासष्ट ह्या चाळीस वर्षात त्यांनी चाळीस व च्या वर ग्रंथ लिहिले. एका शिक्षकी शाळेतील शिक्षण ते तितक्याच सहजतेने आंतरराष्ट्रीय पातळीवरील शिक्षणतज्ज्ञ यामध्ये आपले विचार मांडताना विशेष मुद्देसूदपणा होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण ही उपाधी दिली. शैक्षणिक समाजक्रांतीच्या नियोजनबद्ध कार्यवाहीचा आधारवड. अथक परिश्रमामुळे तीस ऑगस्ट आठ एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कालवश झाला. सर्वांसाठी शिक्षण हे त्यांचे स्वप्न आपण कार्यप्रवण करूया, हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. जनतेत क्षोभ उप उत्पन्न करण्यापेक्षा तिच्यात विचार उत्पन्न करणे हे कितीतरी महत्त्वाचे आणि कठीण कार्य आहे. तर्कतीर्थ लक्ष्मीशास्त्री जोशी. धन्यवाद.